उपाययोजना करू पण बदनामी नको, सरपंच गीतांजली सुतार.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
श्री वैजनाथ मंदिर परिसरात सुरू असलेल्या विकास कामात कंत्राटदार व सार्वजनिक बांधकाम विभागात समन्वय आहे. तीर्थकुंडाजवळ टाकलेली माती त्यामध्ये जाऊ नये यासाठी कंत्राटदाराच्या सहकार्याने उपाययोजना करू, पण विकास कामाची बदनामी नको, असं मत सरपंच तथा वैजनाथ देवस्थान उपसमिती अध्यक्ष गीतांजली सुतार यांनी तेवरवाडी येथे वैजनाथ मंदिरात आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केले. यावेळी बसवंत कांबळे, गोपाळ आढाव, विजय भादुर्गे, गोपाळ भोगन, रघुनाथ भोगन, जीवनाप्पा मरगाळे, उमेश भोगन, समिती सदस्य विनोद मजकूर, प्रमोद बर्वे, संजय भोगन व विजय वाजंत्री उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना अध्यक्ष गीतांजली सुतार काय म्हणतात ते पाहू.
अ, ग्रामपंचायत देवरवाडी सरपंच तसेच अ, देवस्थान उपसमिती अध्यक्ष. माझे नाव गीतांजली शंकर सुतार. अ, तर इथं अ, गेले एक महिन्यापासून देवस्थानचं काम चालू आहे. आमचं हे ग्रामदैवत आहे श्री वैजनाथ क्षेत्र आणि वैजनाथ क्षेत्र हे अ, अ, पंचक्रोशीतल्या अ, भाविकांचं एक श्रद्धास्थान आहे. तर इथं जे काम चालू आहे ह्याच्यावर प्रशासनानं आणि शासनानं जो अभ्यास अ, गेली अनेक वर्ष केलेला आहे आणि अभ्यास अ, तर अ, म्हणजे जे सभामंडपाचं काम लक्षात घेऊन इथं म्हणजे वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन भाव भाविकांची हे काम आता सुरुवात झालेलं आहे. आणि ह्या कामाची सुरुवात आता अ, गेल्या महिन्यात साधारणतः अ,
डिसेंबर नऊ तारखेला.
अ, डिसेंबर अ, नऊ तारखेला हे काम चालू झालेलं आहे. तर अ, तेव्हापासून अ, ह्याच्यावर पूर्ण लक्ष म्हणजे अ, अ, सरपंच, गावचे सरपंच आणि अध्यक्ष या नात्यानं देवस्थान समितीचे अध्यक्ष, उपसमिती, तर अ, इथं ग- सुरळीतपणे काम चालू आहे. पण अ, आता सुरुवात अ, फाउंडेशनची जवळजवळ संपत आलेलं आहे. बेड कॉन्क्रीट एक दोन दिवसापूर्वी अ, घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये अ, हे बेड कॉन्क्रीट घालत असताना ग्रामस्थ गावचे तसेच श्रद्धास्थानाला येणारे भक्त लोक मोठ्या संख्येने इथं उपस्थित होते.
जी सुरुवात आहे आणि आज तागायत जे काम चालू आहे हे पूर्ण काम व्यवस्थित व सुरळीतरित्या अ, व्यवस्थित चालू आहे. इंजिनियर वगैरे हे पूर्ण लक्ष देऊन हे काम व्यवस्थित करत आहे. अ, भक्तनिवासचं जे काम अ, म्हणजे म- मंदिरच्या अ, उत्तर अ, पश्चिम बाजूला चालू आहे, त्या अ, मंदिर म्हणजे भक्तनिवासचं जे काम अ, मातीचं जे शिफ्टिंग चालू होतं त्याच्यामध्ये काही माती जे तीर्थकुंड आहे, मुख्य तीर्थ अ, मंदिराचं म्हणजे पुरातन जे तीर्थ आहे त्या तीर्थाच्या आसपास थोडी म्हणजे बरंच अंतर आहे, अ, साधारणतः एक दहा पंधरा मीटर अ, असेल हे अ, सा- अंदाजे.
फूट फूट जास्त दहा पंधरा फूट.
अ, पण जी माती आहे म्हणजे जे घसरण्याची शक्यता वगैरे असं काही पेपरमध्ये जे डिक्लेरेशन झालं, अ, हे म्हणजे इंजिनियर ह्या कामाचे जे कंत्राटदार आणि किंवा इंजिनियर आहेत ते अ, त्याच्यावर जे बेड कॉन्क्रीट वगैरे जे आहे किंवा ते अ, म्हणजे त्याचं मातीचं घसरण होऊ नये पावसामुळं अ, म्हणून त्याचं संरक्षण भिंत बांधण्यात येईल असं ते अ, स्पष्ट त्यांनी बोललेलं आहे. काही अ, म्हणजे अ, न कळून किंवा कळून अ, ज्या काही तक्रारी असतील किंवा ह्याचं जे क्लॅरिफिकेशन आहे म्हणजे अ, अ, विस्तारित I don't know that word.
एक मिनिट, एक एक Minute.
हे जे काम चालू आहे म्हणजे अ, भक्त निवास आणि सभा मंडपाचं, ह्याच्यामध्ये अ, जी माती म्हणजे अ, कुंडापासून आसपास पडलेली वगैरे आहे ह्याचं योग्यरित्या नियोजन कंत्राटदार करतील किंवा इंजिनियर करतील हे त्यांनी आणि ग्रामस्थांच्या आणि भक्तांच्या सहकार्यानं अ, हे करून घेणार.
ग्रामस्थ हां.
आणि ह्याच्याबद्दल अ, जे काही म्हणजे डिफिकल्टीज असतील किंवा अ, अडचणीयुक्त प्रश्न असतील हे अ, अडचण निर्माण करणाऱ्यांनी समितीकडे किंवा ग्रामस्थ किंवा अ, ह्या कामाचे अ, ठराविक जे कंत्राटदार आहेत त्यांच्याकडं त्यांनी आपल्या शंकेचं निरसन करावं.
वापरत असेल, लोखंड चुकीचं वापरत असेल, सिमेंट चुकीचं वापरत असतील तर शंभर टक्के ते आवाज उठवावं, आमचाही त्यांना पाठिंबा असेल. परंतु एखादा कॉन्ट्रॅक्टर देवस्थानच्या अध्यक्षाला, ग- ग्रामपंचायतच्या अ, सरपंचाला पूर्वसूचना देऊन, कमिटीला पूर्वसूचना देऊन, स- पश्चिम महाराष्ट्र देवस्थानचे सचिव येऊन सर्व गोष्टी सांगून इथं काम चालू असताना सुद्धा की ग्रामस्थांना विश्वासात न घेता काम चालू आहे असा चुकीचा मेसेज समाजामध्ये अ, पसरवून जे काही अ, ते निर्माण करण्यासाठी चा- चाललेलं आहे, हे कुठेतरी थांबावं एवढंच मी त्यांना विनंती करतो.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.